नमस्कार, मी डॉक्टर सुशील रंगदळ, सांधेरोपण व दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ, ग्लोबल हॉस्पिटल नांदेड येथे कार्यान्वित आहे. आजच्या या मेडिकल हेल्थ प्लॅटफॉर्मच्या व्हिडिओमध्ये आपण Plantar Fasciitis म्हणजे टाचदुखीबद्दल माहिती मिळवणार आहोत. Plantar Fasciitis म्हणजेच पायामध्ये, तळपायामध्ये टाचेपासून असणाऱ्या प्लांटार फेशिया या स्नायूबंधामध्ये दाह वेदना होणे. तर हा प्लांटार फेशिया म्हणजे काय असतो ह्या पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात. प्लांटार फेशिया हा स्नायू आणि अस्थिबंधाने बनलेलं एक आवरण आहे जे टाचेपासून बोटाकडे पसरत असतं. हा एक पडद्यासारखा अवयव आहे आणि तो आपल्या फूटची आर्च म्हणतो आपण, ज्याला जो बाक आपल्या पंजामध्ये असतो तो मेंटेन ठेवण्यासाठी कामाला येत असतो आणि तशाद्वारे पायाचं पडलेलं वजन हा डिस्ट्रीब्यूट करत असतो समांतरपणे जमिनीवर. तर प्लांटार फेशिया हा टाचेच्या हाडाला म्हणजे कॅल्केनियम हील बोन टाचेच्या हाडाला हा अटॅच असतो. तर काही कारणामुळे ज्या वेळेस टाचेतील चमडीतील जी गादी असते, मधले मधले चरबीचं जे आवरण असतं त्याला आपण फॅट पॅड कुशन म्हणतो, हे जेव्हा कमी होत जातं आणि त्या टाचेच्या हाडातील आणि चालण्याच्या सरफेसवरील अंतर कमी होतं, त्यावेळेस ह्या प्लांटार फेशिया नावाच्या आवरणावर सूज यायला लागते. त्याला मायक्रो इंजुरीज, रोजच्या चालण्यामधून छोटे छोटे मार लागत राहतात आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दाह वेदना होतात. तर ह्या प्लांटार फेशायटिसची लक्षणे काय आहेत? प्लांटार फेशायटिसमध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षण असतं सकाळी झोपेतून उठल्यानंतर जेव्हा आपण पहिलं पाऊल जमिनीवर ठेवतो आणि चालायचा प्रयत्न करतो त्यावेळेस टाचेमध्ये अतिवेदना होतात. एकदम पेशंटला पाय टाकून चालता येत नाही, टोचल्यासारखं किंवा काहीतरी खूर अवजारमध्ये जात आहे अशा वेदना असतात. त्या 2 ते 4 पावलं चालल्यापर्यंत बऱ्यापैकी वेदना असतात आणि हळूहळू जसा माणूस चालत राहतो दिवसभरामध्ये त्या वेदना कमी होऊन जातात. याचप्रमाणे दिवसभरामध्ये कुठेही एका ठिकाणी एखादा तास 2 तास बसल्यानंतर जेव्हा आपण उठून पुन्हा चालायला लागतो त्यावेळेस देखील अशाच प्रकारच्या वेदना पेशंटला जाणवतात. तर ह्याला आपण Plantar Fasciitis, टाचेची दुखी आपण संबोधतो. हा खूप कॉमन आजार आहे आणि ह्याचा इलाजही खूप सोपा आहे. ह्याच्यामध्ये गोळ्या औषधे हा तात्पुरते काम करतात. गोळ्या औषधामुळे तात्पुरता दुखणं थांबतं, तिथली सूज थांबते, पण ह्याच्यामध्ये कायमस्वरूपी जो इलाज आहे तो आहे फुटवेअर मॉडिफिकेशन, म्हणजे पायताणामधील बदल. पायताणामधील बदल म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण घरामध्ये फरशीवर चालत असतो त्यावेळेस आपल्या पायामध्ये स्लीपर, नरम चप्पल असणं फार आवश्यक आहे. अक्षरशः देवघरामध्ये पण आपल्याला चप्पल न काढताच चालायचं आहे, कारण त्याच्यामध्ये हे स्लीपर काढून आपण जेव्हा फरशीवर पाय ठेवतो त्यावेळेस पुन्हा इंजुरीज त्या प्लांटर फेशियाला पुन्हा पुन्हा छोटे बारीक मार लागत असतात आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दाह आणि वेदना निर्माण होत असतात. घराबाहेर जात असताना आम्ही सहसा सॉफ्ट शूज, स्पोर्ट्स शूज जो म्हणतो तो सजेस्ट करतो आणि त्याच्याशिवाय टाचेखाली ठेवण्यासाठी वेगळी उशी आजकाल बाजारामध्ये भेटते, त्याला आपण सिलिकॉन हील पॅड असं संबोधतो. तर सिलिकॉन हील पॅड घराच्या बाहेर कामाला जाताना आपण तो आपल्या शूजमध्ये वापरायला पाहिजे टाचेखाली, आणि घरामध्ये असताना स्लीपर वापरणं आवश्यक आहे. तर ह्या दोन पद्धतीमुळे म्हणजे स्लीपर घरामध्ये आणि बाहेर शूज ह्याच्यामुळे पेशंटचे कुठलीही गोळी न घेता जवळपास 60% दुखणे कमी होऊन जाते. त्याच्याशिवाय कॉन्ट्रास्ट वॉटर बाथ म्हणजे थंड आणि गरम पाण्याचे शेक हा ह्याच्यातील महत्त्वाचा इलाज आहे, ज्याच्यामध्ये आपण पेशंटला एका बकेटामध्ये गरम पाणी, दुसऱ्या बकेटामध्ये थंड पाणी असे बकेट घेऊन त्याच्यामध्ये दुखणारी टाच ठेवायला सांगतो, पहिल्यांदा थंडमध्ये किंवा गरममध्ये, आणि नंतर पुन्हा 5 मिनिटांनी तो आपल्याला टेम्परेचरचं बकेट चेंज करायचं आहे. जे आधी थंड पाण्यात टाकला असेल तर गरममध्ये टाकायचं आणि गरममध्ये टाकला असेल तर पुन्हा थंडमध्ये टाकायचं. असा कमीत कमी आपल्याला 6 ते 7 वेळेस म्हणजे 5-5 मिनिटाचे 6 ते 7 वेळेस म्हणजे सहसा अर्धा तासाचा हा टाईम जात असतो. तर अर्ध्या तासामध्ये दर 5 मिनिटाला थंड बकेटामधून पाय काढला, पुन्हा गरम बकेटात टाकला आणि गरम बकेटातून पुन्हा काढला आणि थंड बकेट टाकला, तर ह्याला कॉन्ट्रास्ट वॉटर बाथ असं संबोधलं जातं. तर ह्यामुळे तिथल्या प्लांटर फेशिया जो दाह करणारं आवरण आहे ते प्रसरण पावतं आणि पुन्हा आकुंचन पावतं, आकुंचन पावतं आणि पुन्हा प्रसरण पावतं, आणि ह्याच्यामुळे तिथला रक्तपुरवठा वाढून तर त्याच्यामध्ये लागलेला जो मार आणि सूज आहे ते कमी व्हायला मदत होते. तर मी जसं आधी सांगितलं तुम्हाला, पायतणातील बदल आणि गरम आणि थंड पाण्याचे शेक ह्या दोन महत्त्वपूर्ण इलाजामुळे हा Plantar Fasciitis जवळपास 80% कमी होऊन जातो आणि त्याच्यामध्ये गोळ्या औषधे हा फक्त नाममात्र असतात, सप्लिमेंटरी मेडिसिन म्हणून आम्ही यूज करत असतो. ह्या दोन इलाजाद्वारे असे प्लांटर फेशियाटिसचे जवळपास 70% पेशंट बरे होऊन जातात, त्यांना पुढे कुठल्याही इलाजाची गरज लागत नाही. उरलेल्या 30 ते 20% लोक पेशंटमध्ये काही लोकांमध्ये टाचेमध्ये इंजेक्शन द्यायची गरज लागते. वेदना करणारी जी प्लांटर फेशियाचं आवरण आहे त्या ठिकाणी आपण स्टिरॉइडचे इंजेक्शन देतो, पण ह्या इंजेक्शनचा एक छोटा धोका आहे. त्या इंजेक्शनद्वारे त्या ठिकाणी ते पसरतं आणि जे आपली टेंडो ॲचिलिस टेंडॉन म्हणजे टाचेच्या वरच्या बाजूला असणारी जी शीर आहे जी आपल्या टाचेला वर उचलून धरते पाऊल टाकत असताना, त्याला आपण धोंडशीर म्हणतो सामूहिक भाषेमध्ये, तर त्या शिरेवर परिणाम होऊन ती कमकुवत व्हायला लागते आणि खूप कमी प्रमाणातल्या लोकांमध्ये ती तुटते देखील. तर जेव्हा पेशंटनी पायताण बदलून गरम थंड पाण्याचे शेक घेऊन आणि गोळ्या औषधं घेऊन एक 6 महिने पण नाही झालेले आहेत आणि तरी पण दुखणं चालूच आहे, अशा पेशंट्समध्ये आम्ही इंजेक्शनचा इलाज सजेस्ट करतो. इंजेक्शन्स होईस्तोवर टाळले चांगलं राहील आणि ज्यांच्यामध्ये नाईलाजास्तव द्यावं लागतं त्यांनी धोंडशिरीची काळजी घेणं आवश्यक ठरतं. फक्त 3 ते 4% लोकांमध्ये प्लांटार फेशियाटा रिलीज सर्जरी म्हणजे ऑपरेशन लागतं. तर ह्या आजारामध्ये सर्वात महत्त्वाचा इलाज पायताणातील बदल आहे. नंबर 2 इलाज आहे कॉन्ट्रास्ट वॉटर बाथ, थंड गरम पाण्याचे शेक. खूप कमी पेशंट्समध्ये इंजेक्शनची गरज लागते. सर्जरी ऑपरेशन हे खूपच कमी प्रमाणात लोकांमध्ये म्हणजे 2 ते 3% लोकांमध्येच लागत असते. तर फक्त आपल्या रोजच्या दैनंदिन वापरातील पायताणातील बदलामुळे बऱ्यापैकी हा आजार टाळला जाऊ शकतो. आणि सहसा एका पायात हा आजार झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत दुसऱ्या पायावर पण व्हायची शक्यता असते. त्यामुळे पायताणातील बदल व गरम थंड पाण्याचे शेक हे दुसऱ्या पायाचा पण आजार टाळू शकतात. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला बघत राहा, Maharashtra Health Platform बघत राहा. Thank you.